साहेब, आपण या ठिकाणी एक नवीन जबाबदारी आपण या जिल्ह्याची दिली. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी जबाबदारी दिली. ही जबाबदारी घेत असताना साधारण लोकांची भूमिका आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. या भूमिकेमध्ये या जिल्ह्यामधील असणाऱ्या दहा वर्षापासून विद्यमान खासदार, की ज्या खासदारांनी दुसऱ्याचं पोर स्वतःचं पोर म्हणून म्हणून हे सगळं काम हे आम्हीच केलं असं दर्शनाचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. केंद्रामध्ये सरकार आदरणीय मोदी साहेबांचं, राज्यामध्ये सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, उद्धवजी ठाकरे साहेबांचं, यांच्या माध्यमातून आलेला निधी आज स्वतःच्या नावावरती खपवण्याचं काम हे या ठिकाणी करत आहे. हे सातारकरांच्या जनतेमध्ये या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. साहेब, सन्माननीय विद्यमान खासदार, या खासदारांनी काही पत्रकार परिषदा घेतल्या. खरं म्हणजे पत्रकार परिषद कुठेतरी शुद्धीमध्ये घेण्यासाठी आता कायदा करणं गरजेचं आहे की ज्या पत्रकार परिषदेमध्ये आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ समजतो, ज्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने विचारलेले प्रश्न हे प्रामाणिकपणे उत्तर द्यायची असतात आणि आपण जिल्ह्यासाठी काय करणार आहोत, काय केलं हे सांगण्याचं काम केलं पाहिजे. परंतु दुर्भाग्याने त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेतात, बिचारे पत्रकारही त्यांना प्रश्न विचारायला कंटाळतात आणि मग ते विचारतात, तुमचं आवडतं गाणं कुठलं आहे, तुम्ही कुठली गाणी आवडतात, तुम्हाला कुठली नटी आवडते, तुम्ही कुठले कुठले आवाज काढू शकतात. ही वाईट परिस्थिती या सातारा जिल्ह्याच्या वरती या जनतेवर आलेली आहे. मुख्यमंत्री साहेब ज्या वेळेला निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा विचार केला होता त्यावेळेला या सातारकरांकडे वळून बघितलं होतं, सातारकरांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. या सातारामध्ये सगळ्यात जास्त धरणं आहेत, परंतु या सातारामधील असणारे जनता काही तालुके आज उपाशी आहे. हे वाईट मला या.